जळगाव जिल्ह्याचे सर्व शेतकरी बांधवाला माझा नमस्कार मी आयुष प्रसाद आपले जिल्हाधिकारी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या आपल्या शेतामध्ये जलतारा एक प्रकल्प आपण बांधावा ज्यावेळी पावसाचं पाणी आपल्या शेतावर पडतो ते कुठल्याही ते एक बाजूला त्याच्या साठाच्या बावतो त्या ठिकाणी काही शेतकरी त्याला त्यांच्या बांधाला फोडून शेजारच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ते पाणी टाकून देतात आणि त्यामुळे वादाची परिस्थिती पण कधी कधी निर्माण होते आपले शेताखाली त्या पाणी जिरवण्यासाठी आपले विहीरचे पुनर्भरण करण्यासाठी आपण या जलतारा बांधतो पाच आणि पाच फुटाच्या या जलतारा त्या ठिकाणी पाणीला खाली साठवण पाणीच्या खाली साठवण तयार करण्यासाठी फार उपयुक्त आहे रोजगार हमी अंतर्गत यासारखा जलतारा आपल्याला बांधता येतो ते आपल्या निधीमध्ये पण फार कमी खर्चाने असा जलतारा बांधता येतो याच्यासाठी अतिरिक्त माहिती घेण्यासाठी आपले आपले गावाचे ग्राम रोजगार सेवकांशी आपण संपर्क करावा आणि सर्व ग्राम रोजगार सेवक आणि ग्रामसेवकाला माझी विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवाला या प्रकल्प लावलंमध्ये सहकार्य करावं नमस्कार